नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे राजेंद्र इंगोले यांच्या शेतामध्ये आणि तिथे त्यांचा सोयाबीनला एक खताचा डोस देणं सुरू आहे. तर इंगोलेजी, तुम्ही दरवर्षी म्हणजे खताच्या मिश्र खताच्या बॅगा वापरता की या बेसिक खताच्याच वापरता?
मिश्र खताच्या. हे बेसिक खताचे.
बेसिक खताच्या.
हां.
मग याच्यामध्ये तुम्ही काय मिश्रण केलं आहे आता?
त्याच्यामध्ये युरिया सुपर एक बॅग युरिया, सुपर फॉस्फेट एक बॅग
एक बॅग प्रमाण. हां हां.
आणि सल्फर.
सुपर फॉस्फेटमध्ये झिंक आणि बोरॉनची बॅग आणली का तुम्ही?
हां,
झिंक आणि बोरॉन असलेली बॅग म्हणजे झिंक आणि बोरॉन झालं.
झिंक आणि बोरॉन.
आणि त्याच्यामध्ये
सल्फर एक बॅग 10 किलो.
अच्छा, सल्फर नसल्यामुळे तुम्ही एक 10 किलोची सल्फरची बॅग.
हो.
तर साधारणतः खर्च किती आला तुम्हाला याला? म्हणजे आता पहा, युरियाची बॅग आहे 270ची जवळपास आणि सल्फरची बॅग मला वाटते 550ची आहे.
हां. 550ची.
म्हणजे 250 आणि 550 साधारणतः झाले तुमचे 800 रुपये.
800.
आणि सल्फरचे जर तुम्ही मायक्रोन्युट्रियंटसारखी जी बॅग टाकली ती 550ची,
आणि सुपर. हां, आणि सुपर फॉस्फेट.
800 आणि 500 1300 1350.
हां.
आणि सुपर फॉस्फेट पकडली ना आपण 1350मध्ये, 550ची सुपर फॉस्फेट आणि 550चा सल्फर म्हणजे झालं 1100.
हो हो. हो. हां.
आणि युरिया किती? 2 बॅगा म्हणजे समजा त्या साधारणतः 600पेक्षा कमी, म्हणजे 1100 आणि 600 1700, 1650मध्ये हे तुमचं सर्व तयार झालं खत 3 एकराचं.
3 एकराचं.
आता 1650मध्ये जर का आपण समजा याच्यामध्ये जर का जसं कृषीचे दुकान सांगतात की बाई DAP टाका, DAP खूप पॉवरफुल आहे, तर हे DAPच झालेलं आहे ना तयार, कारण याच्यामध्ये पोटॅशच नाही आहे फक्त.
हो. हां.
त्याच्यामुळे जसं DAPमध्ये पोटॅश नसतं तसं याच्यामध्येही पोटॅश नाही आहे.
हां, पोटॅश नाही आलं.
पण मात्र जर का तुम्ही या 3 बॅगा DAPच्या आणल्या तर तुम्हाला कितीच्या पडल्या असत्या या 3 बॅगा?
3 बॅगा कमसे कम पडल्या असत्या पण तरी 45 म्हणजे 5,000 काही रुपयाच्या.
है ना, 5000 काही रुपयाच्या. कुठेच कोणत्या ब्रँडची 1450ची आहे, कोणत्या एखाद्या ब्रँडची 1600ची आहे, 1700पर्यंत पण आहे का?
हां, 1600-1700पर्यंत आहे.
म्हणजे या गेल्या असत्या तशा आपल्याला 5100च्या घरामध्ये.
हां, 5,000च्या वर.
आणि त्यातसुद्धा आपल्याला सल्फर नसतं आलं, म्हणजे 500 रुपये सल्फरचे त्यात समजा तुम्ही आपण ॲड करू शकतो, म्हणजे 5600 700पर्यंत पडलं असतं आपल्याला हे खत.
नाही. हो. हो.
आपण जर का या 3 एकराला जर का एकरी एक बॅग देतो म्हटलं असतं तर हे खत जवळपास 5500 रुपयाचं खत झालं असतं, DAP वगैरे टाकलं असतं, किंवा दुसरंही मिश्र खत जर का आपण टाकलं जसं 10 26 26 वगैरे आहे, ती बॅग साधारणतः तेवढ्याचीच आहे.
हां. हो.
तर आता हे आपल्याला पडलं आहे साधारणतः 1600 रुपयामध्ये.
हं.
आणि तुम्ही दरवर्षीच वापरता का हे खत अशा प्रकारचं?
हो, दरवर्षी.
आणि रिझल्ट कसा आहे याचा?
रिझल्ट पण पद्धतशीर आहे, चांगला रिझल्ट आहे.
रिझल्ट जसा DAPचा वगैरे येतो, कारण हे शेवटी DAPच असल्या कारणाने.
DAP सारखाच रिझल्ट आहे.
तर बऱ्याच शेतकरी मित्रांना माहीत नाही की जे आपले जे बेसिक खते आहेत, म्हणजे जसं युरिया हे कसं बेसिक खत आहे किंवा सिंगल सुपर फॉस्फेट हे सुद्धा बेसिक खत आहे, तर याच्यावर एक गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे सरकारची सबसिडी असते. बरेच कृषीचे जे सेवा केंद्र आहेत ते सांगतात की या ठिकाणी पहा, तुम्हाला क्लिअरली दिसतंय की 1275 रुपये याच्यामध्ये सबसिडी आहे आणि ॲक्च्युली या बॅगची किंमत जर का आपण तशी पाहिली तर 1541 रुपये या ठिकाणी दिसते तुम्हाला. तर बरेच कृषी जे दुकान असतात आपल्या गावामध्ये ते सांगतात की चांगलं खत टाका, DAP टाका वगैरे, तसं करायची तुम्हाला काहीच गरज नाही. आणि सेकंडली तुम्हाला याचं जे प्रमाण जर का माहीत करायचं असेल की DAPमध्ये किती आहे, तर तुम्ही जस्ट गुगल करा. गुगलमध्ये दिलेलं आहे की 19 काहीतरी 26% आणि 26 26 29 29 असं काहीतरी पर्सेंट आहे DAPमध्ये. पोटॅश त्याच्यामध्ये 0 असतं. अशा प्रकारे प्रत्येक मिश्र खताचं तसंच आहे आणि प्रत्येक मिश्र खत तुम्ही बनवू शकता. तर किमतीचा फरक याच्याकरता आहे कारण जे मिश्र खत आहे त्याच्यावर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची सबसिडी मिळत नाही. मात्र जे आपण जे बेसिक खत जे घेतो, जसं आपण युरिया हे एक बेसिक खत आहे, एन म्हणजे नायट्रोजन म्हणजे युरिया, P म्हणजे फॉस्फरस आणि K म्हणजे पोटॅश. जर का आपण NPK जर का आपण विकत घेतलं तर ते बेसिक खतांमध्ये येते, त्याच्यावर सबसिडी असते. मात्र जर का आपण मिश्र खते घेतली तर त्याच्यावर सबसिडी नसते, त्या कारणाने हा खताचा फरक पडतो. असं तुम्हाला ते चारही पोते एका ठिकाणी एखाद्या ताडपत्रीवर घेऊन ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ज्याप्रमाणे आपण खत देतो त्याप्रमाणे खताचा डोस या ठिकाणी द्यायचा आहे.